नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये टेस्टोस्टेरॉंन नावाचा जो घटक असतो किंवा एक द्रव असतं, त्याचं आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये काय महत्त्व आहे आणि ते आपण कसं ओळखायचं याविषयी आपण आज थोडीशी थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करतो. तुम्ही माझे व्हिडिओ लाईक करता, शेअर करता, त्यासाठी खरोखर मी तुमचा ऋणी आहे. मित्रांनो, टेस्टोस्टेरॉंन म्हटलं की प्रत्येकाला त्याची मात्रा जी असते ती नॉर्मल असणं अत्यंत गरजेचं असतं. पण ही मात्रा नॉर्मल आपल्या बॉडीमध्ये आहे का ते आपण कसं ओळखायचं? तर टेस्टोस्टेरॉंन लेवल जर तुमच्या बॉडीमध्ये जर कमी झाली असेल तर आपल्याला पाच सहा सिम्पटमकडे तुम्ही लक्ष लक्षणं जी असतात त्याच्याकडे लक्ष द्या. जसं की तुम्हाला दिवसभर थकलं थकल्यासारखं वाटणार, तुम तुम्हाला थोडंसं मेमरी लॉस होणार, म्हणजे तुम्हाला काही लक्षात राहणार नाही, आता काय बोललो आणि थोड्या वेळाने काय बोललो, त्याला आपण म्हणतो मेमरी लॉस. त्यानंतर आपलं हेअर फॉल होतो आहे का, आपलं समोरचा म्हणजे पोटाचा समोरचा भाग वाढत चाल ढेरी वाढत चाललेली आहे का, किंवा आपल्या साईडला फॅट वाढत चाललेला आहे का. त्यानंतर आपल्याला कशामध्येच इंटरेस्ट राहत नाही आहे. आपलं किती चांगले जोक्स ऐकले किंवा किती चांगले आपण कॉमेडी पिक्चर बघितले तरी आपण हसत नाही आहे का. हे जे लक्षणं असतात किंवा आपल्या बॉडीमध्ये सेक्च्युअल डिझायर जी असते, इच्छा असते, त्याची कमतरता झालेली आहे का, आणि सकाळी सकाळी आपल्या इंद्रियामध्ये जे लिंगाला ताठरता यायला पाहिजे ती थोडी कमी झालेली आहे का. हे जे पाच सहा लक्षणं आहेत, हे लक्षणं आपण समजून जायचं की आपल्या बॉडीमध्ये कुठेतरी टेस्टोस्टेरॉंन लेवल कमी झालेली आहे आणि त्यावर उपचार करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण काही यूट्यूब व्हिडिओमध्ये म्हणा किंवा इन्स्टा फेसबुक फेसबुकवर म्हणा, काही तुम्ही नेहमी जाहिराती बघता, ते तुम्हाला शिलाजीत म्हणून तुम्हाला प्रोमोट करतात की शिलाजीत घ्या आणि तुमच्या बॉडीमधलं एन्ड्युरन्स किंवा टेस्टोस्टेरॉंन वाढवा. मित्रांनो, असं कुठं शास्त्रामध्ये लिहिलं नाही आहे की शिलाजीतमुळं टेस्टोस्टेरॉंन लेवल वाढते. जे काही मॉडेल असतात त्यांनी आपली जी बॉडी आहे, आपली जी म्हणजे फिजिक आहे ती जिममध्ये जाऊन त्यांनी कमवलेली आहे. पण उगीच आपल्या यूट्यूबवर यायचं किंवा कोणत्याही जाहिरातमध्ये यायचं आणि कोणत्याही औषधाला प्रमोट करायचं करायचं हे अत्यंत घातक आणि चुकीचं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला टेस्टोस्टेरॉनची लेवल किंवा यापैकी कोणतंही लक्षण तुमच्या बॉडीमध्ये आढळत असेल तर मी तुम्हाला सांगेल, तुम्ही नियमित व्यायाम करा, जिम जॉईन करा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, फास्ट वॉकिंग करा आणि एक्झरसाइज करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर हिरवे भाजीपाला आणि फळं जास्त खा, काही नट्सचा उपयोग करा ज्याच्यामध्ये टेस्टोस्टेरॉन असतात. तर असे जर तुम्ही वापरले नैसर्गिक तरी तुमच्या शरीरातलं टेस्टोस्टेरॉन लेवल वाढू शकते. पण फक्त तुम्ही फक्त औषधी घेऊन जर टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवायचा जर प्रयत्न करत असाल तर मला वाटतं हे चुकीचं आहे. पण कालांतराने पंचेचाळीस ते पन्नासच्या वयाच्या नंतर नैसर्गिक आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन लेवल ही कमी होत जाते, ती नैसर्गिक असते. मग त्यासाठी तुम्हाला हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी करून घ्यावं लागते. याच्यामध्ये आम्ही इंजेक्शन टेस्टोस्टेरॉनचे देतो, टू फिफ्टी एम जी पंधरा पंधरा दिवसाला इंजेक्शन देतो. सहा इंजेक्शनचा कोर्स असतो. हे जर सहा इंजेक्शन घेतले तर डेफिनेटली तुमचे मसल स्ट्रॉंग व्हायला, तुमचं एन्ड्युरन्स स्ट्रॉंग व्हायला, तुमची बॉडी स्ट्रॉंग व्हायला, तुमचं फटिंगनेस जाण्यासाठी आणि तुमची मेमरी परत मिळवण्यासाठी आणि हेअर लॉस कमी क करण्यासाठी या टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपीचा चांगल्या प्रकारे तुम्ही तुमच्या आयुष्यात उपयोग करून घेऊ शकता. तरी मित्रांनो, जर तुम्हाला असं केव्हाही जाणवलं, याच्यातलं कोणतेही लक्षण जाणवले, तुम्ही कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. पण कृपा करून जे जाहिराती येतात त्या जाहिरातीला बळी न पडता किंवा जिममध्ये जाऊन कोणतेही जे प्रोटीन्स असतात किंवा काही क्रिएटिन असतात हे असे पदार्थ न खाता जर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन जर उपचार केला तर मला वाटतं ते अतिउत्तम. नाही तर तुम्हाला उपयोग होण्यापेक्षा तुम्हाला म्हणजे साईड इफेक्ट जास्त होतील. तर कृपा करून तुम्ही असं कोणत्याही जाहिरातींना किंवा औषधांना बळी पडू नका. धन्यवाद मित्रांनो.